Andekar मागच्या काही दिवसांपासून सतत बातम्यांमध्ये असलेलं नाव, मुलाच्या बदल्यात मुलगा हे सूत्र ठेवून स्वतःच्या नातवाला उडवण्यातही पुढे मागे न बघणारी टोळी असं म्हणत आंदेकर टोळीची पुण्यात, महाराष्ट्रात प्रचंड चर्चा झाली. आयुष कोमकरच्या हत्येनंतर सगळीकडे एक चर्चा व्हायला लागली, ती म्हणजे आंदेकरांचा इतिहास. मागची चाळीस पन्नास वर्ष मध्यवर्ती पुण्यातली गुन्हेगारी आंदेकर टोळीभोवती फिरतीये. मध्यवर्ती पुण्याचा हा असा भाग जिथे मोठ्या प्रमाणात वस्ती आहे, जिथं घरांच्या दुकानांच्या किमतीला सोन्याचा भाव आहे, इथं मोठ्या प्रमाणावर व्यवसाय आहेत आणि सोबतच गुन्हेगारी सुद्धा. आंदेकरांनी याच भागात आपलं वर्चस्व निर्माण केलं, पण हे वर्चस्व फक्त गुन्हेगारीपुरतं मर्यादित नव्हतं, ते राजकीय सुद्धा होतं. एका वेळी आंदेकरांच्या घरात चार नगरसेवक असणं ही कॉमन गोष्ट होती. आता सध्या आंदेकर टोळीच्या बातम्या येत आहेत त्या अंतर्गत संघर्षातून. सूरज ठोंबरे, सोमनाथ गायकवाड, संजीवनी कोमकर, गणेश कोमकर, आंदेकरांच्या विरोधात असणारे सगळेजण आंदेकरांशी कनेक्टेड. थोडक्यात काय तर आंदेकरांची ताकद मोठी, कंट्रोल मोठा, पण एक डॉन होता ज्यांना आंदेकरांना नमवलं, झुंजवलं आणि आपली ताकद तयार केली. त्या डॉनचं नाव Pramod Malvadkar. ही स्टोरी टोळी युद्धाची, ताकदीची आणि दोस्तीची सुद्धा. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता विषय समजून घेताना सुरुवात करावी लागते पुण्यातल्या टोळी युद्धाच्या इतिहासापासून. मध्यवर्ती पुण्यात मंडईतला नारायण जगताप आणि कसबा पेठेतला गोविंद तारू हे अगदी सुरुवातीचे डॉन. अर्थात त्या काळात मध्यवर्ती पुण्यात सोमा लांडगे, आप्पा थोरात, धोंडीबा अण्णा मिसाळ, अनिल आल्हाट, बाळू आंदेकर, मक्खनदादा मिसाळ, चांगा थोरात यांचीही चलती होती. पण तेव्हा भाई म्हणावे असे दोनच जण, जगताप आणि तारू. या दोघांच्या टोळ्यांमध्ये अनेकदा संघर्ष व्हायचा आणि संघर्षाचं कारण असायचं वर्चस्व. कोर पुण्यात कुणाचं वर्चस्व टिकणार हाच राड्याचा मुद्दा. नारायण जगताप जेजुरीच्या खंडोबा मंदिरात दिव्यांची माळ लावताना कळसावरून खाली पडला आणि अपंग झाला, पण व्हीलचेअरवर बसून सुद्धा त्यांना आपला होल्ड कायम ठेवला. तिकडं गोविंद तारूला जसं जगताप टोळीकडून आव्हान होतं तसंच ते आणखी एका दादाकडून होतं. त्याचं नाव बाळकृष्ण व्यंकटेश आंदेकर उर्फ बाळू आंदेकर. बाळू आंदेकरनं नाना पेठेत दादा असणाऱ्या किसन रोमनवर राईट केली, त्याच्यावर वार केले, किसन दादाची करंगळी तुटली आणि बाळू आंदेकर हे नाव पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात अंडरलाईन झालं. तर आपला मेन विषय आहे Pramod Malvadkar. पण Pramod Malvadkar किती मोठा होता हे समजून घेताना बाळू आंदेकर किती मोठा होता हे समजून घ्यावं लागतं. साधारण एकोणीसशे पंच्याहत्तरचा काळ, गुरुवारपेठ भागात वर्चस्व असलेला बाळू आंदेकर आणि कसबा पेठ भागात वर्चस्व असलेली तारू टोळी यांच्यात संघर्ष व्हायला सुरुवात झालेली. तेव्हा बाळू कांबळे हा तारू टोळीतला महत्त्वाचा एक्का होता, तर Pramod Malvadkar हा आंदेकर टोळीतला खास माणूस. आंदेकर टोळीची सुरुवात वत्सला अक्का आंदेकर यांच्या अंडर चालणाऱ्या वेगवेगळ्या अड्ड्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी झाली होती, अशा चर्चा पुण्यात असतात. पण बघता बघता या टोळीनं आपली स्वतःची सिस्टीम उभारली आणि त्याला आव्हान देण्याचं काम तारू टोळी करत होती. याच वादातून बाळू आंदेकरनं बाळू कांबळेला संपवलं आणि तारू टोळीला बॅकफुटवर ढकललं. पेठांमधल्या गुन्हेगारीचा, हप्ते येण्याचा, सगळा होल्ड बाळू आंदेकरकडे आला. मुळात बाळू आंदेकर होता डेंजर. त्याचे दारू, मटका आणि जुगाराचे क्लब होते. तो मोठ्या प्रमाणावर हप्ते गोळा करायचा. पण त्याची मेन खासियत होती त्याची डेअरिंग. बाळू आंदेकरचे कॉन्टॅक्ट प्रचंड होते. विरारचा भाई ठाकूर, मुंबईचा पारसनाथ पांडे, सोलापूरचा रवी पाटील हे सगळे नामचीन गुंड बाळू आंदेकरचे दोस्त. पारसनाथ पांडे तर मटका किंग होता. त्याच्या एस पुल टोळीचा राडा सुरू होता अरुण गवळी आणि रमा नाईक यांच्यासोबत. या पारसनाथ पांडेसाठी आंदेकर मुंबईला जायचा. गरज पडली तर थेट दगडी चाळीत टक्कर द्यायचा. गवळी असो किंवा रमा, आंदेकर भ्यायचा नाही. जेल एंट्री झाल्यावर त्याची बऱ्याच गुंडांची ओळख झाली. पश्चिम महाराष्ट्रात तर त्याच्या हाकेला धावून येणारे कित्येक भाई होते. अर्थात आंदेकर सुद्धा त्यांच्या हाकेला धावून जायचा, परिणामांचा विचार न करता. या सगळ्यामधून बाळू आंदेकरची प्रचंड क्रेज तयार झाली. पोरं त्याला मानायची, त्याचा शब्द फायनल असायचा. आता त्या काळात कुठला बाळू अण्णा आंदेकर युवा मंच या नावाचा व्हॉट्सअप ग्रुप नसला तरी बाळू आंदेकरची क्रेज होती. त्याच्या टोळीतल्या पोरांचा आकडा कायम वाढता होता. याच पोरांपैकी एक जण होता Pramod Malvadkar, पुण्याच्या कसबा पेठेत राहणारा. माळवतकरचे वडील शिवाजी मार्केटमध्ये नारळाचा गाळा चालवायचे. त्याची फॅमिली कसब्यातच राहायला होती, पण स्वतः माळवतकर जास्त करून असायचा तो पिंपरी चिंचवड भागात. माळवतकरची खासियत म्हणजे तो तल्लक होता. कधी कशी सूत्र हलवायची, कधी किती ॲग्रेसिव्ह व्हायचं हे त्याला माहीत होतं. त्याच्याकडे सोच होती. साहजिकच आंदेकर टोळीत तो नामचीन बनला. त्याच्या भोवती सुद्धा पोरांचा गराडा निर्माण झाला. बाळू अण्णा आंदेकर सारखा मोरक्या आणि Pramod Malvadkar सारखा एक्का, आंदेकर टोळी भक्कम होती. पण हीच टोळी फुटली आणि सुरुवात झाली एका नव्या संघर्षाला. पण टोळी फुटण्याचं नेमकं कारण होतं काय, तर एक प्रेम प्रकरण. मागच्या पस्तीस वर्षांपासून पुण्यात क्राईम रिपोर्टिंग करणारे ज्येष्ठ पत्रकार आबिद शेख यांनी बोलभिडूला दिलेल्या माहितीनुसार गुन्हेगारी वर्तुळात दबदबा असलेल्या पिंपरी चिंचवडमधल्या फकीरभाई पानसरे यांच्या मुलीचे येरवडा इथल्या सुनील पंजाबी या तरुणाशी प्रेमसंबंध जुळले. त्याने तिला लग्नासाठी पळवून नेलं. एकोणीसशे ब्याऐंशीच्या सुमाराची ही घटना. फकीरभाईंनी मुलीला परत आणण्यासाठी माळवतकरला पाठवलं, मात्र पंजाबीचे मित्र असलेल्या लोंबर आणि निजामपूरकरनं त्याला रोखलं. त्यावेळी झालेल्या भांडणातून माळवतकरनं निजामपूरकरवर खुनी हल्ला चढवला. या भांडणातून आंदेकरनं माळवतकरच्या वडिलांच्या थोबाडीत मारले. अपमानानं चिडलेला माळवतकर आणि त्याचे साथीदार तेव्हाच आंदेकर टोळीतून फुटले. पण हे टोळी फुटण्याचं तात्कालिक कारण होतं. आंदेकर डोईजड होऊ लागल्यानं थोरात, मिसाळ, पानसरे हे इतर भाई लोक टोळीत फूट पाडण्याचा प्रयत्न करत होतेच. ते टोळी फोडण्यासाठी माळवतकरला भडकवत होते. हे प्रकरण ठिणगीसारखं ठरलं आणि पुण्यात वन साइड चालणाऱ्या आंदेकर टोळीत फूट पडली. इथून सुरू झाला पिक्चर. बाळू आंदेकर हा काय साधा भाई नव्हता, तो त्यावेळचा पुण्यातला टॉपचा डॉन होता. आपण त्याच्या टोळीतून बाहेर पडलो म्हणजे आता बाळू आंदेकर आपल्याला खुल्ला सोडेल याची प्रमोद माळवतकरला अजिबात शाश्वती नव्हती. उलट त्याला भीती होती, आज ना उद्या बाळू अण्णा आपली बिल्डिंग लावणार. त्यामुळे त्यानं ठरवलं, भीतीपोटी जगण्यापेक्षा पहिला घाव आपणच घालायचा.
सतरा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा दिवस. एका सुनावणीसाठी बाळू आंदेकर शिवाजीनगर कोर्टात आला होता. तो कोर्टाच्या आवारात असताना तिथं फिल्डिंग लावून बसलेल्या Pramod Malvadkar आणि त्याच्या पंधरा साथीदारांनी आंदेकरवर थेट हल्ला चढवला आणि कोर्टाच्या आवारात पोलिसांचा बंदोबस्त असताना, आजूबाजूला आंदेकर टोळीमधली माणसं असताना बाळू आंदेकरची तलवारीचे वार करून हत्या झाली. आंदेकर टोळीचा म्होरक्या माळवतकर टोळीनं संपवला. पुण्यात टोळी युद्धाची ठिणगी पडली. आता भडका उडणार होता. बाळू आंदेकरचा खून हा सगळ्या पुण्यासाठी हादरा होता. बातमी जशी सगळीकडे पसरली तसं पुणे ठप्प झालं. गुरुवार पेठ भागात पोरांची गर्दी जमली. अंत्ययात्रेच्या वेळी वैकुंठात उभं राहायला जागा उरली नाही. थेट बाळू आंदेकरवर वार करत प्रमोद माळवतकरनं थेट खोडावर घाव घातला होता. त्यानं आंदेकर टोळीला नमवलं होतं. अर्थात आंदेकर गप्प बसणाऱ्यातले नव्हते. सुडाची भावना त्यांच्याही मनात पेटली होती. आज सूड घ्यायला आंदेकर टोळीतले काही शूटर्स पुढे आले. तसाच बाळू आंदेकरचा चुलत भाऊ सुद्धा पुढे आला. त्याचं नाव बंडू उर्फ सूर्यकांत राणोजी आंदेकर. बाळू आंदेकर गुरुवार पेठेतला तर बंडू आंदेकर नाना पेठेतला. बंडू आंदेकर सुद्धा ऍक्टिव्ह होताच, पण बाळू आंदेकरच्या खतरनाक खुनानंतर त्याला मोटिव्ह मिळालं, बदला. आज बदला घेण्याच्या भावनेतून आंदेकर टोळीनं तीन खून केले. पहिला खून झाला अशोक माळवतकरांचा, प्रमोद माळवतकरच्या काकांचा. त्यानंतर दुसरा खून झाला संजय माळवतकरचा, प्रमोद माळवतकरच्या भावाचा. पण बदला घेणं इथेही थांबलं नाही. आंदेकर टोळीनं तिसरा खून केला शिवाजीराव माळवतकर यांचा, प्रमोद माळवतकरच्या वडिलांचा. आंदेकरांनी माळवतकरांच्या फॅमिलीमधले तीन जण संपवले. माळवतकर टोळीनं सुद्धा आंदेकर टोळीमधल्या दोघांचा खून केला. पुण्यात टोळी युद्ध अगदी शिगेला पोचलं. त्यात संजय माळवतकर खून प्रकरणात बंडू आंदेकरला जन्मठेप झाली आणि आंदेकर टोळी बॅकफुटला गेली. पण या सगळ्यात एक जण वाचला होता, तो होता Pramod Malvadkar. आंदेकर टोळीचा म्होरक्या आत होता आणि माळवतकर जेलमधून बाहेर आला. त्यानंतर त्यानं खंडणी, हप्ते गोळा करणं सुरू केलं. राजकीय नेते, मोठमोठे बिल्डर्स यांना तर त्यानं सुट्टीच दिली नाही. आंदेकर माळवतकर टोळीयुद्ध सुरू असतानाच या दोघांच्या टोळ्या पुणे आणि पिंपरी चिंचवड अशा दोन्ही भागात पसरल्या होत्या. त्यातही माळवतकरचा पिंपरी चिंचवड भागात चांगला होल्ड होता. तिथं नव्यानं उभ्या राहणाऱ्या इमारती, जमिनीला आलेला भाव या गोष्टींवर त्यानं चांगलं नियंत्रण मिळवलं. जेलमधून बाहेर असून सुद्धा आंदेकर टोळी माळवतकरपर्यंत पोहोचू शकत नव्हती. त्यांना चकवत राहणं हेच माळवतकरचं मोठं यश होतं. पण माळवतकरचा हप्ते, खंडणी, धमकावणं हा विषय वाढत चालला होता. त्याच्यावर धडक कारवाई करण्याची गरज निर्माण झाली होती. त्यातच ज्येष्ठ पोलीस अधिकारी राम जाधव, बाप्पू कुतवळ यांची एक स्पेशल टीम तयार झाली. ही टीम प्रमोद माळवतकरच्या शोधात होती. मग आला एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवचा दिवस. Pramod Malvadkar काळेवाडी इथं आल्याची टीप पोलिसांना मिळाली. पहाटेच्या सुमारास पोलीस काळेवाडी भागात ट्रॅप लावून थांबले. त्यावेळी औंधकडून काळेवाडीला जाणारा रस्ता प्रचंड छोटा होता. त्या रस्त्यावर माळवदकर स्कूटरवरून आला. पोलिसांनी लागलीच गाडी आडवी घातली. माळवदकरला थांबायला सांगितलं, पण माळवदकर चपळ होता. त्यानं पोलिसांना बघून स्कूटर जागेवर सोडून दिली आणि एका पडीक घरात शिरला. तिथं पोलीस येईपर्यंत वाट पाहिली. पोलिसांनी जसं त्याला शरण येण्याचं आवाहन केलं तसा त्यानं आपल्या जवळच्या बंदुकीमधून गोळीबार सुरू केला. यात पोलीस अधिकाऱ्यांना जखमा झाल्या आणि त्यांनी दिलेल्या प्रत्युत्तरात प्रमोद माळवदकरचा मृत्यू झाला. त्याला ससून हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण तोवर बराच उशीर झालेला. पोलिसांनी पुण्याच्या गुन्हेगारीतला एक अध्याय संपवला होता, प्रचंड धाडस दाखवून. दुसऱ्या दिवशी पुण्याच्या सकाळ पेपरमध्ये फोटो सकट बातमी होती, कुप्रसिद्ध गुंड प्रमोद माळवदकर चकमकीत ठार. तेव्हा प्रमोद माळवदकरचं वय होतं फक्त पस्तीस वर्ष. अर्थात यामुळं पुण्यातलं टोळीयुद्ध थांबलं नाही. वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या दादांच्या अंडर ते सुरूच राहिलं. नवे डॉन पुढं आले आणि संपले सुद्धा. पण आंदेकर माळवदकर संघर्ष मात्र कित्येकांच्या लक्षात राहिला. या संघर्षात पैसा नव्हता, सुपारी देणं नव्हतं, जमिनीचे वाद नव्हते. ही होती फक्त वर्चस्वाची लढाई. आपल्या मित्राला मारलं, आता आपण सुद्धा मारायचं, या सुडाच्या भावनेतून तयार झालेली.